नमस्कार मित्रांनो, Rajmudra Feta YouTube चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण कटगुण येथे आलेला आहे. तर आपल्या समोर जो बैल दिसतोय तो सुंदर 1114. तर आपण त्या बैलगाडा मालकांची मुलाखत घेऊया. तर पहिला आधी तुमचं नाव सांगा.
माझं नाव सतीश संभाजी चव्हाण.
मोठ्यानं बोला, मोठ्यानं बोला.
माझं नाव सतीश संभाजी चव्हाण. बैलाचे मालक आणि आमचे आजोबा गुलाब तुकाराम पाटोळे.
तर आतापर्यंत आपल्या सुंदरनं किती मैदानं गाजवले आणि कुठे कुठे मैदान होते?
आता सुंदर म्हणजे असा बिनजोड्यात सगळ्या ठिकाणी राहिलेला आहे आणि मोठ्या मैदानात म्हणलं तर आपल्या बैलाला काय अजून बैल म्हणजे तसा लागला नाही वाढीव, असा अंधारातली बैल घेऊन आता आपण पळतोय सध्या. त्याला आता खरेदी करून वर्ष झालं.
म्हणजे आता तुमची म्हणजे अपेक्षा काय आहे पुढे की मैदानावरती काय प्रॉब्लेम येतात?
हा, मला अपेक्षा म्हणजे कसं, आपल्या बैलाला मोठी लोक पैरा देत नाहीत. म्हणजे आता सध्या बैल चर्चेत आहे, पण येणाऱ्या काळात काही बैलगाड्या मालकांनी आपला विचार करून असं आपल्या बैलाला बघून पैरे त्यांनी दिले पाहिजे. त्या काळी मग आम्हाला गुलालाची अपेक्षा म्हणजे गुलाल भेटेल तेव्हाच मग आम्ही कुठं वर येऊ.
तर आज मित्रांनो आपण सुंदरची थोडीशी माहिती पाहिजे. तर हा बैल कुठून तुम्ही विकत घेतला होता का?
हा, विकत घेतला. आता सुंदरला 4 दाती असताना आम्ही खरेदी केला, आता 6 दाती झाला सुंदर.
तर आता त्याचं म्हणजे आता किती आहे, किती महिन्याचा आहे किंवा वर्षाचा आहे?
आता 6 दाती म्हणजे बाबा वर्षाचा आहे आता.
झालं पाहिजे शेंगदाण्याच्या चिकन.
तर ह्याच्या मागे आता सुंदरची काळजी कोण कोण घेत आहे घरामध्ये?
घरामध्ये कोण आमचे बाबाच असतात. मी तर काय शिक्षण असल्यामुळं मला फक्त बैलाची सुंदर आपलं खाया पाणी मी आणून देतो. बाबा जबाबदारी सगळी घेतात आणि मम्मी आपली कामाला मजुरी काम करून वगैरे आम्ही आपला बैल बाहेर निघतो आमच्या घरी करतो.
बोला. तर आज आपण काकूंची थोडीशी मुलाखत घेऊ. काका, तुम्ही बैलासाठी म्हणजे काय काय नियोजन कसं असतं तुमचं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत? कसं तुम्ही खरेदी केला, म्हणजे काय आहे याचं कारण काय आहे?
खरेदी केला म्हणजे मी जाते कामाला.
हां.
कामाला जाते, 200 रुपये हजेरीनं काम करते.
एक नाद म्हणून म्हण की.
पण एक नाद म्हणून मला एक मैदानाचा म्हणजे सगळी बैल पळते ते असं म्हणजे बघून मला एक नाद लागला बैलाचा. मग मी कष्ट करून एका रात्रीत ह्या बैलाचा व्यवहार केला.
तर हा बैल कुठून खरेदी केला तुम्ही?
हा बैल कोरेगाव कुमट आप्पा पैलवान ह्यांच्यापासून खरेदी केला.
बरं. म्हणजे आवड तुम्हाला पहिल्यापासूनच होती?
मला पहिल्यापासूनच आवड आहे.
तर मित्रांनो, Rajmudra Feta YouTube चॅनलवरती सुंदर याची आपल्याला पूर्ण माहिती मिळाली. तर यांचं आपल्या Rajmudra Feta YouTube चॅनलच्या वतीने सहर्ष स्वागत. गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण आमच्यातर्फे शुभेच्छा.
आता घ्या फोटो.
हो
रे
हो, रुची सवय आहे का त्याची?
हा, रोजचे बाहेर काढायचा,
रोजचेच आहे.
हम्म.
आत न्यायचा.
आता तुम्हाला कसा पाहिजे तसं घ्या.
तेवढं आहे.
हा, बघा आता थाटायचे.